नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे काही भागात आता रेड अलर्ट सध्या पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे गडचिरोली आणि चंद्रपूर या भागामध्ये जे आहे रेड अलर्टसारखी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा तुफानी पाऊस पाहायला संकेत मिळणार आहे. काल आपण सांगितलं होतं की जे आहे राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे आता पाऊस पाहायला मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे जे आता पाऊस सध्या सुरू होण्याचे लक्षण आहे. संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे. काही भागात जे हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडा पाऊस कमी असेल, मात्र कोकणात जे आहे चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस पुढच्या काही दिवसामध्ये पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यात एकंदरीत बघितलं तर जे आहे संपूर्ण विदर्भ, त्याचप्रमाणे जर बघितलं तर खास करून गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असेल. यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे, कोकणामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस पुढील काही दिवसामध्ये होऊ शकतो. हा पाऊस 14 तारखेपर्यंत असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यानंतर मात्र पाऊस हा जो आहे तो थांब.